बघा, हे असं कधी ऊन कधी पाऊस पडून पडून ना आजारी पडतात माणसं. काय बोलायचं, कधी पण पडते कधी पण ऊन टाकते. तसा आता जून महिना झालाय पावसाचा. हे याचं इकडं काय चाललंय बघा. वेट मोजताय का? वेट त्याचं आहे, आता नाही सांगत मी, मला माहिती आहे.
आता लागला लागला मला बघू बघू हात बघू आता.
लागेल मग लागलं लागलं.
कुठं लागलं लागलं ना?
आता याचं लागणार नाही का? लटकायला सांगतो.
कपडा बांधायला लागला. थांब, तुझं वेट करू
वेट त्याला माहिती आहे मला.
आपण करू ना, पण करू वजन काटा चेक करू.
कशाला हे बघा यांचं हे असं ना खेळायला गेला, चप्पल विप्पल दुसरी घालून गेलाय. खेळायला कोण नसतंय ना, आता भेटलंय तर तो सोडत नाही खेळायचं. त्यांची आंघोळ झाली, आमची आता
खेळू दे खेळून दे खेळू दे. बॉडीची बघा वाट लागली, जिम नाही काय नाही, बिचारा माणूस.
चला वाजलेत ना 2 वाजून 10 मिनिटं.
मम्मा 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 मम्मा, हे बघ, एक मिनिट.
आत्याने बघा गौरांशला कसं स्पिनर आणलाय है ना.
ओय, हे बघ, हे बघ, लाइटिंग भेटते याच्यावर.
आत्या आणि मामा, मामा बोलायचा.
सूर्य.
तर आत्ता ना मला गौरांच्या वर्गात एक आहेत ताई.
मम्मा, हे बघ.
हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर छान सुंदर सकाळ झालेले, वाजलेत 11 आणि पूजा वगैरे झालेली आहे. काल रात्री खूप लेट झालं झोपायला, 12:30 वाजले आणि काय रात्रभर इकडून तिकडं तिकडून इकडं येच असतंय. पण थोडंसं बरं वाटलं काल, थोडं गरमी थोडीशी कमी होते. आता एकदम कडक ऊन पडलं आहे. आईसुद्धा पूजा करून चहा वगैरे पिऊन आता झोपल्यात, काय माहिती सकाळी उठतात त्या लवकर, म्हणजे 6:30 वाजता भाऊंना डब्बा वगैरे बनवायला, कारण ते लवकर जातात म्हणून. यांचं काही टेन्शन नसतोय, तिकडे नाश्ता करतात. नाहीतर कालची भाकरी पण होती आणि खिमा पण होता, ते लोकं सोमवारी खातात, मग त्यांनी नाश्ता करून गेले वाटतं. तर भाऊंना उठायला लागतं म्हणजे बनवायला आता, तर आई बनवतात. मग काय माहिती आता झोपल्यात. मग कालचं मटणाचा रस्सासुद्धा आहे, मच्छी फ्राय करायचीसुद्धा आहे आणि सकाळी त्यांनी भुर्जी बनवलेली ते सुद्धा आहे. आता दोघंच लोकं खातील मच्छीचं, गौरांश आणि मी काय तर भाजी, मग डाळ बनवते तिखटवाली आणि भात बनवते. तर भात आता ठेवला आहे, कालचा पण होता, तर ही लोकं खातील. मच्छीचा हात थोडंसं लागलेलं आहे ते, आणि आमच्यासाठी मग दुसरा टाकला आहे गौरांश आणि माझ्यासाठी. तर आता पटकन डाळ टाकते, झाडू वगैरे मारून झालं आहे. डाळ आणि भात गौरांची तयारी करून गौरांशला नाश्ता देते आणि बसवते. इकडे बाहेरसुद्धा थोडा झाडू मारायचा आहे, तो मारून घेते. बोललं ब्लॉगला पहिलं सुरुवात करूया, बघूया कसा जाते दिवस. तर कंटिन्यू राहा आणि पूर्ण ब्लॉग बघा. तर आता इथं भात ठेवला आहे, कालचा भात आणि हा आम्हाला ताजावाला इथं भात ठेवते. इकडं कांदा कट केलाय डाळीला, डाळ टाकून घेते पटकन. चला वाजलेत ना 2 वाजून 10 मिनिटं.
मम्मा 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 मम्मा, हे बघ, एक मिनिट.
आत्याने बघा गौरांशला कसं स्पिनर आणलाय है ना.
ओय, हे बघ, हे बघ, लाइटिंग भेटते याच्यावर.
आत्या आणि मामा, मामा बोलायचा.
सूर्य.
तर आत्ता ना मला गौरांच्या वर्गात एक आहेत ताई, म्हणजे मुलगा आहे त्यांचा, तर आमची ओळख आहे खूप.
मम्मा, हे बघ.
म्हणजे मला नेहमी फोन करतात, नेहमी फोन करतात विचारपूस करायला.
मम्मा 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 मम्मा, हे बघ, हे बघ, लाईट भेटते. बघितलं?
विचारपूस करायला दुसरी वेळ आहे मला फोन करायची की झाली का डिलिव्हरी, कशात काय करता, हे म्हणजे खूप मस्त वाटतं. असंच पाहिजे, भांडण नको काय नको, आपली विचारपूस तेवढी करायची. म्हणजे कसं
ये. मी तोडला.
पेरेंट्सची ओळख होते आणि मग अर्धे पेरेंट्स कसे भांडतात वगैरे, पण ते भांडण नको, अशीच ओळख आणि अशीच विचारपूस केली.
बाबू बाबू बडगी बबलू बडगी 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 बडगी.
एवढं छान वाटलं ना मला, खूप मस्त वाटलं. त्या नेहमी फोन करतात, 2-3 वेळा फोन केला मला की कशी आहे तब्येत, त्यासुद्धा प्रेग्नेंट आहेत, तर त्यांचीसुद्धा चांगली आहे तब्येत.
मम्मा, मी तोडलं.
मग माझी डिलिव्हरी झाली की नक्की मी त्यांना फोन करणार आणि सांगणार, त्यांनासुद्धा काळजी वाटते म्हणून.
ये.
तर हे मला खूप एकदम मनाला खूप छान वाटलं की मला माझी आठवण ठेवली त्यांनी. बघूया आता स्कूल चालू होईलच, अजून काय मेसेज वगैरे आलेला नाही आहे, बघू कधी येते मेसेज त्यांना.
अजून टाकली, अजून टाकली, अजून टाकली.
हा धुवून टाकली, हा धुवून टाकली.
मग कपड्यांचा वगैरे मेसेजसुद्धा, कपड्यांचा सुद्धा मेसेज येईल. मग गौरांशाने हे जातील, मी तर आता जाऊ शकत नाही. मला फक्त एक चपलेची गरज होती, कारण बाहेर जायला पण मला म्हणजे असं दुकानात वगैरे जायला सुद्धा चप्पल नाही आणि पटकन डिलिव्हरीला वगैरे जायला लागलं हॉस्पिटलला तर आपली पावसाळी चप्पल असलेली बरी. तर आता बघू आज गेले तर हे यांना पाठवते मला व्हिडिओ कॉल करून, मग सांगेल दाखवायला मला चप्पल, कारण मला चप्पलेची गरज आहे सध्या.
नाही आहे गरज, नाही आहे.
तर आहे ना, तुला कशी आणली?
मला नाही आवडली ती चप्पल,
तर बघूया आज गेले तर हे.
गंदी होती ती चप्पल, गंदी होती ती.
आणि दोन कामंसुद्धा सांगितली मी यांना, बघू हे काय करतात आणि जेव्हा होतील तेव्हाच मी दाखवेल.
ए येडी, गंदी होती ती चप्पल.
आता बडबड करून काय फायदा नाही. आणि गौरांशला बसवलं इथं, जेवण झाले, मस्त डाळ बनवलेली मी, मस्त दुधी टाकली, कोवळी दुधी होती.
कवली दुधी, काली दुधी, <laughs>
आणि आई पण उठल्यात आणि जेवायला घेतले. गप गौरांश, याला यो पण बसला इथं खेळायला.
कवली दुधी, कवली कवली म्हणजे काली,
आता 2-3 दिवस अगोदर अभ्यास घ्यायला लागेल.
कवली दुधी म्हणजे काली दुधी,
दोन शाळा सुरू व्हायच्या अगोदर आता अभ्यास घ्यायला लागेल रोज.
कवली काली दुधी.
ABCD अभ्यास, वाचन.
छोटा मुलांच्या ABCD EFG टकली भूती आम्ही.
आता बाई बोलतील हे सगळं कोरं आहे. तेवढंच येते आपल्याला. दात काढते.
<laughs> आता बघ तुझी मला मारलं ना, आम्ही तुला बॉम्ब.
चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मी त्या दिवशी टोपरं काढलेलं, पण ते काही धुवायला भेटलं नाही मला.
बाकडे बाकडे काय आहे?
हे मी धुवून सुकवून माझ्या बॅगमध्ये टाकून ठेवते, न्यायची ती. आणि आता 2-3 आठवडेच राहिले तर बॅगकडं पण बघायचं आहे.
मला मुलगी पाहिजे का बॉय?
तुला काय पाहिजे आता?
मुलगी सिद्धे सारखे.
बोलते सिद्धीसारखी पाहिजे.
हा
सिद्धीसारखी कशाला? सिद्धीच्या बहिणीसारखी. <laughs> ती काल आलेली मुलगी छोटी, ती सिद्धीची बहीण आहे, त्या ताई होत्या त्यांची मुलगी. पण बघूया आता काय होतंय ते, देवाला माहिती आहे. ते आता कधी बोलतंय मुलं भाऊ पाहिजे, कधी बोलतंय बहीण पाहिजे.
मला आता भाऊ नको.
देव देईल ते घ्यायचं, ते काम करायचं आपलं. तर मी हे टोपरं ना,
नाही नाही, मी बाल देणार आहे.
हां हां गौरांश देव आहे.
कारण की मला दुखतं ना तसं तुला पण दुखणार. कधी मला ताप झाला तर तुला वाटलं
तर हे टोपरं काढलेलं मी धुतलंच नाही.
जुनी होते.
मला कसं छोटं असणार, पण ते हे टोपरं तरी पण धुवून वगैरे ठेवते मी, शिवलेलं धुवून सुकवून टाकून ठेवते.
अजून हे कोणासाठी?
हे बघू आता, हे खूप मोठं आहे थोडं, धुवून ठेवायचंय.
हे कोणासाठी?
त्या दिवशी काढलं आणि धुतलंच नाही.
<laughs>
जा दुसरी घेऊन ये जा.
नाही नाही.
काढ. मंडळी वाजले 5:30. हां, भाकरी करायला घेतलं तुम्ही. आणि पाऊस बघा, सकाळपासून एवढा कडक ऊन होता आणि आता पाऊस चालू झालेला आहे. आणि आज आहे लग्न मावशीच्या मुलीचं, तिकडं तर जोरदार असेल, कारण इथं मानपूरमध्ये तरी एवढा पडत नाही, पण दुसरीकडं ना खूप पडतोय. तर आता पाऊस चालू झालाय, गरमी पण आहे आणि पाऊस पण आहे. बघा पाऊस बघा, हे असं कधी ऊन कधी पाऊस पडून पडून ना आजारी पडतात माणसं. काय बोलायचं, कधी पण पडते कधी पण ऊन टाकते. तसा आता जून महिना झालाय पावसाचा, बघू आता. चलो भाकरी. हे याचं इकडं काय चाललंय बघा, वेट मोजतंय का? वेट त्याचं आहे, आता नाही सांगत मी, मला माहिती आहे. <laughs> लागेल मग मग लागलं लागलं.
आता लागलं लागलं मला बघू. बघू हात बघू माझा. कुठं लागलं? लागलं ना.
आता याचं लागणार नाही का? लटकायला सांगतो.
कपडा बांधायला लागला.
<laughs> वेट त्याला माहिती आहे मला.
थांब, तुला वेट करू. आपण करू ना, पण तरी वजन काटा चेक करायचं
कशाला हे बघा यांचं हे असं ना अंगणवाडीत करतात, म्हणजे पहिला करायचे
एक
कसं.
असं लटकवायचं लटकवायचं पोरांना, ते असं बांधायचं. पप्पाला काय सुचलं नाही काय नाही. तो
एवढी मशीन आणले मी.
अरे देवा, तो बघा कसा,
23 किलो, 22 किलो 500.
तो बघा ना कसा असतो. काय खरं नाही यांचं.
तुम्ही मला उचलून पण नाही टाकलं.
तो पण बघा ना कसा लटकला.
चिवणी चिवणी पकडल्यावरती वजन करून विकायला आणले.
देवा.
मी सुपरमॅन सारखा.
मंडळी वाजले तर 7:30 आणि आता गौरांचा इथं परत पसारा आहे. दुपारी काढणार म्हणजे काढून द्यायलाच लागतो, कारण तेव्हाच तो खेळतो. आता बसलाय TV बघत, 7:30 वाजले, दिले थोडं. आणि आता अभ्याससुद्धा थोडं स्टार्ट करायचं आहे, शाळा सुरू व्हायला येईल आता. आणि कपडे धुवून झालेले आहेत आमचे, टाकलेत, आता ते सुद्धा होतील 8 वाजेपर्यंत, ते सुद्धा टाकून घेणार. पाऊस थोडं थोडं चालू आहे. हे सुद्धा गेले डीमार्टला तेलाचा डब्बा वगैरे आणायला. आणि पाणी भरून झालेलं आहे, फिल्टर भरला की लगेच हंडे पण भरून घेतो, त्याच्यामुळं काही टाईम लागत नाही पाणी भरायला. आता 7:30पर्यंत माझं ऑलमोस्ट काम झालेलं आहे. आणि आता मला भूक लागली, डाळ आहे दुपारची, बटाट तेवढं तळते, छान लागतो भाकरी वगैरे सोबत. आणि मग आले लवकर तर मग बटाटा वडा सांगते आणायला आणि मग जेवण घेणार मस्तपैकी. तर असं आणि हे पसारा काढायचा, उचलायचा, काढायचा, उचलायचा, हेच चालू असते दिवसभर. चादरीची तर हालत बेकार करून टाकले. आता उद्या परवा धुवायला टाकायला लागेल तिला. आणि फॅन वगैरे साफ करायला सांगायचं यांना, आता बघूया आज करायलाच लागेल. तसाच पाऊस पडला तर थोडा थंडावा आहे. चला बघू आता आल्यावर काय काय करतात. आणा मग आणा, जा ना आणा.
हं? आंबे चांगले आहेत का ते तुला माहिती आहे का ते?
सुकायचे होते ते.
हा.
तो सोनूच्या समोर बसतो दुकानाच्या समोर, माहिती आहे का एक त्या इकडं. आता आंबे कधी खायचे सांगा, आता पाऊस पडायला लागला. पावसात पण येतात आंबे चांगले राहिले सुरलेले. गेल्या वर्षी सारखा आंबा आम्ही खाल्ला नाही. या वर्षी तर काहीच 1% आंबा नाही खाल्ला. खूप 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 कमी.
आंबे खायच्या टायमाला पडला पाऊस, करू काय?
तसे आईने माझ्या खूप आंबे खाल्ले. तिच्या जेवणासोबत आंबा असला ना एकदम मस्त जेवते. दरवाजा लावला काय? गौरांश संपला. 10:30 वाजले, 10:30 वाजता खेळायला चालला गौरांश. ए गौरांश, ए सायकल आणून ठेव गौरांश. खेळायला गेला, चप्पल विप्पल दुसरी घालून गेलाय. खेळायला कोण नसतंय ना, आता भेटलंय तर तो सोडत नाही खेळायचं. त्यांची आंघोळ झाली आमची आता
खेळून दे, खेळू दे, खेळून दे, खेळून दे. बॉडीची बघा वाट लागली, जिम नाही काय नाही, बिचारा माणूस.
जायचं. तुम्हाला कोणी अडवलंय?
अरे अभी खाली पे जरा बिझी हूँ.
हा मग 10 वाजता झोपतो मी, 10 वाजता. कुठं वाजले 10?
घड्याळात. घड्याळात.
घड्याळात वाजले 10:30.
2:30 वाजले, तिला घड्याळ बिघडत नाही. दाखव घड्याळ.
घड्याळ बंद पडलाय तो.
आपण त्या घड्याळात 2:30 वाजले.
सेल आणा तिथं.
आज गेलतो डी मार्टला, आठवण द्यायची.
आठवण देऊन देऊन मी येडी व्हायला आले.
तुला सर्टिफिकेट बनवायचं का?
आज फक्त एकच काम झालंय तुमचं. मी बोललेलं तर कार्पेट पण टाका, तेवढं फॅन साफ केले, तुमचा पण बनवून टाका.
हं? तुला सर्टिफिकेट बनवायचं?
दोन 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 बनवा, दोन.
येडी झाले ते सर्टिफिकेट. हा, माझे दोन बनवू. मी तर तयार आहे, मला पाहिजे सर्टिफिकेट येड्याचं.
वा.
मर्डर केले तर जामीन भेटतंय सर्टिफिकेटवर.
यांचं तर नाही तेच. तर गेला खेळायला. आता कधी येते जरा टायमात आणतो 5-10 मिनिटात. 10 वाजता झोपायला चाललो बोललेले. चला, वाजले तर 10:45. आता गेलाय गौरांश आणि आंघोळीला, गौरांश आंघोळ करायला. तर भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मस्त राहा, काळजी घ्या. आणि पाऊस आता बारीक बारीक चालू झालेला आहे. आज थोडं थंड वाटेल झोपायला, गरमी नाही होणार, तर जरा बरं वाटेल, छान झोप येईल. Bye bye. काय बोलला? काय बोलला आता?
दात पडले, दात पडले मम्मी, दात पडले, दात पडले.
काय बोलला आता? हम्म?
मुलगी ना छोटी असणार तेव्हा मी तिला खेळलो ना, मोठी झाली ना ती, तिला ना मुश्किल शिकवणार. त्या बॉक्सिंग बिक्सिंग नाही, तिला फक्त खेळायचं शिकवणार. बॅट बॉल नाही, फुटबॉल तिला फक्त बॅट बॉल शिकवणार, फुटबॉल शिकवणार, अजून पकडापकडी शिकवणार.
आता गर्लचं येड लागलं.
बॉक्सिंग कोणाला नाही. कारण की मला एक मी सगळ्यांचे दात पाडून तिला हाकलवतो.
आता गर्लचं येड लागलंय.
मुलगा झाला तर त्याला मी त्याच्यासोबत बॉक्सिंग शिकवणार, एक लात मारायला शिकवणार, एक फाट फाट अजून चोर आला ना एक ना अशीच
दोन्ही पण चालू आहे. लय बडबड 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 असते.
चोर असा आला एक या.
जर कोणी मध्ये बोललं ना लय राग येतो. ऐका ना, ऐका ना, माझं बोला ना.
उठलो टलो टलो टलो.
जा ए गौरांश, चड्डी घेऊन ये जा. आई पप्पाला पण बोलव. जा उठ.